नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने ज्या प्रकारातील म्हणजे या प्रकारातील जी रिक्त पदभरती आहे ती परीक्षा ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याबाबत या ठिकाणी परिपत्रक आलेला आहे. याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती ही एकूणच रिक्त पदभरती परीक्षा ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याबाबत ही महत्त्वाची सूचना काय आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पाहू शकता तुमच्या समोर परिपत्रक आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. दिनांक आहे 25 एप्रिल 2025. बघा, अत्यंत महत्त्वाचे कालमर्यादा. प्रतिविभागीय उपायुक्त महिला व बालविकास, कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती व नागपूर विभाग. विषय आहे सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पदभरती परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याबाबत. बघा, एकूणच उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की महिला व बालविकास विभाग, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्या अधीनस्थ 104 नागरी प्रकल्प कार्यालयातील संवर्ग गट क मधील अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावयाची पदे भरण्याबाबतची कार्यवाही हे आयुक्तालय स्तरावर चालू आहे. महिला व बालविकास विभाग गट क संवर्गातील सुधारित सेवा प्रवेश नियम दिनांक 4 जून 2021 शासन धोरणानुसार पदोन्नती कोट्यातील भरावयाची पदे हे मर्यादित विभागीय परीक्षांद्वारे मानसेवी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पर्यवेक्षिका परीक्षा नियमावली दिनांक 8 मे 2023 त्याचप्रमाणे उपरोक्त संदर्भ क्रमांक 3 व 4 चे दिनांक 8 एप्रिल 2024 व दिनांक 5 सप्टेंबर 2024च्या या शासन पत्रान्वये दिलेल्या सूचना व आदेशानुसार वरील संदर्भीय अनुक्रमाणिका 6चे या आयुक्तालयाचे सुधारित पत्रान्वये 104 नागरी प्रकल्प कार्यालयाचे अधीनस्थ अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतीस पात्र अंगणवाडी सेविका यांना पदोन्नती पात्र प्रमाणपत्र देण्याबाबत कळवण्यात आलेले होते. त्याचप्रमाणे सदरील पदोन्नती कोट्यातील रिक्त पदभरती कार्यक्रमानुसार अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती पात्र अंगणवाडी सेविका यांचे दिनांक 30 एप्रिल 2025 ते 20 मे 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तसेच सर्व 104 नागरिक प्रकल्प कार्यालय प्रमुख यांनी त्यांच्या अधीनस्थ प्रकल्प कार्यालयातील पदोन्नतीस पात्र अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनास आणून देऊन त्याची पोहोच ही दप्तरी ठेवण्यात यावी. सदर पदोन्नती परीक्षेच्या अनुषंगाने संबंधित प्रकल्प अधिकारी हे पदोन्नतीस पात्र अंगणवाडी सेविका यांना ऑनलाईन फॉर्म भरण्यासंबंधी मार्गदर्शन करतील व दर 2 दिवसांनी ऑनलाईन भरलेल्या अर्जाची नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे पदोन्नतीस पात्र अंगणवाडी सेविका यांनी ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर ऑनलाईन भरलेल्या अर्जांची छायांकित प्रत हे सोबत संलग्न केलेल्या कागदपत्राच्या छायांकित प्रती 2 प्रती संबंधित प्रकल्प कार्यालयाकडे जमा ठेवण्यात याव्यात. त्यानुसार प्रकल्प कार्यालयातील पदोन्नतीस एकूण पात्र संख्या, ऑनलाईन अर्ज भरलेल्या सेविकांची संख्या व प्रलंबित संख्या यांचा मेळ हे प्रकल्प कार्यालयाने ठेवावा व दिलेल्या विहित मुदतीत मुख्य सेविका पदोन्नतीस पात्र सेविका यांच्याकडून ऑनलाईन अर्ज भरणे याकरिता संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी पाठपुरावा करावा. तिसरा आहे, विभागीय उपायुक्त संबंधित हे त्यांच्या विभागातील नागरी प्रकल्प कार्यालयातील एकूण पात्र अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका या पदोन्नतीस पात्र सेविका यांच्याकडून विहित मुदतीत अर्ज भरणे याकरिता देखील वेळोवेळी आढावा घेऊन विहित मुदतीत ऑनलाईन अर्ज भरणे याबाबतची प्रक्रिया देखील पूर्ण करून घ्यावी. सोबत ऑनलाईन अर्ज भरणे सविस्तर सूचनापत्र सदर प्रकरणी प्रथम प्राधान्याने कार्यवाही करण्यात यावी. स्वाक्षरी कैलास पगारे, भाप्रसे आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. प्रत माहिती व कार्यवाहीस्तव माननीय सचिव, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे माहितीस्तव सविनय सादर. बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व 104 यांना कार्यवाहीस्तव. बघा, स्थळ प्रतीवर माननीय आयुक्त महोदय यांची स्वाक्षरी असे. अरविंद रामरामे, सहाय्यक आयुक्त प्रशासन, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी अत्यंत महत्त्वाची कालमर्यादा आहे. एकूणच सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पदभरती परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याबाबतचा हा जो महत्त्वाचा परिपत्रक जाहीर झालेला आहे दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी, ते या ठिकाणी संपूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ऑनलाईन पद्धतीने त्यांना देखील अर्ज करता येणार आहे व मुख्य सेविका या पदासाठी अर्थातच सुपरवायझर या पदासाठी त्या देखील या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतात. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपले या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.